नमस्कार. आपण 16 संस्कार पद्धती जाणून घेत आहोत. आज आपण संस्कार ७वा सूर्यावलोकन आणि संस्कार ८वा निष्क्रमण याची पद्धती जाणून घेऊयात. ७वा आणि ८वा संस्कार आहे सूर्यावलोकन आणि निष्क्रमण. हे दोन्ही संस्कार एकाच दिवशी करण्याची पद्धती आहे. तिसऱ्या महिन्यात बालकाची अवलोकन शक्ती उत्तेजित होत असते. त्यावेळी त्याला सूर्यचंद्राचे दर्शन घडवून त्याची स्वाभाविक रुची तृप्त करणे हा सूर्यावलोकन संस्काराचा हेतू आहे. बालकास मंदिरात, उद्यानात नेऊन वृक्ष दाखवणे, तसेच त्याने तेथील शुद्ध वायू सेवन करण्याने भावी रोग दूर व्हावेत, शारीरिक मानसिक उन्नती व्हावी, त्याला सृष्टी अवलोकन करण्याची शक्ती प्राप्त व्हावी. देवदर्शनाने त्याच्या सगुण मूर्तीचे दर्शन केल्याने मनावर इष्ट परिणाम होत नाहीत. आता या संस्काराचा थोडक्यात विधी बघूयात. शुभदिनी पती व बालकासह या दोन्ही संस्कारांचा एकत्रित श्रीवृद्धीद्वारा आयुरारोग्य प्राप्तीसाठी संकल्प करावा. स्वस्तिवाचन आणि गृहयज्ञ ब्राह्मण साह्याने करावा. अष्टलोकपालांची तसेच सूर्य, चंद्र, शिव आणि विष्णूंची तंदुल राशीवर पूजा करावी. ब्राह्मणांकडून बालकाच्या आयुष्यवृद्धीसाठी मंत्र ऐकवावेत. बालकास अलंकारांनी सुशोभित करून ज्ञातीबांधवासह शुभसूचक पदार्थ हातात घेऊन शकुसुक्तनाचा पाठ ऐकत घराचे बाहेर पडून प्रथम देवदर्शन करावे. वनवृक्षांचे दर्शन घेऊन आप्तेष्टांकडे जाऊन घरी यावे आणि हस्तमात्र चतुष्कोनाकृती जागा गोमयाने सारवून त्यावर धान्याची रास करून त्यावर बालकास बसते करून मृत्युंजय मंत्राचा जप करावा. भूतेशान आणि गणेशाचे स्मरणात्मक पूजन करावे. दानधर्म करावा. थोरांचे आणि ब्राह्मणांचे आशीर्वाद घ्यावे आणि कर्म पूर्ण करावे. धन्यवाद.